आवाज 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 सुरू करू नका विनंती सगळ्यात अगोदर झाला मी यांना म्हणलो तो पत्रकार बांधवाने आपल्या मागणीसाठी खूप आवाज उठवलेला आहे खूप आपल्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे प्रेस उद्या बोलू आज नका घाईगर पडू परंतु बोलवले मी मनापासून खरंच उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आपल्याला काय विचारायचं असलं तर विचारतो नाही मराठा समाज दोन व्यक्ती उभा करतो आहे दहा व्यक्ती उभा प्रत्येक करतो हो आहे हे आपलं म्हणणं खरं आहे परंतु राजकारण माझा मार्ग नाही माझा एकच मार्ग आहे की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे हा एवढाच एकच मार्ग आहे आणि अण्णासाहेब पाटलांचं कैलासवाशी अण्णासाहेब पाटलांचं कैलाशवाशी अण्णासाहेब जावळे पाटलांचं मान्य मेटे मेटेसाहेबांचं यांचं आणि साडेतीनशे बलिदान गेलेत कुटुंबाचं यांचं स्वप्न साकार करण्यासाठी झटतोय आणि ते स्वप्न आता साकार होतंय राजकारण मात्र माझा मार्ग नाही परवानगीसाठी न्यायालयाचा सन्मान प्रत्येक वेळेस केला आपण पण आपण सांगितलेलं आहे सरकार म्हणून सरकारनं पालकत्व मायबापाची भूमिका बजावली पाहिजे त्या जनतेने त्यांना त्या राजगादीवर बसवलंय पण पहिल्यापासून मी सहा महिन्यापासूनच तेच बोलतो जर सरकारने आमच्याशी न्याय नाही केला तर न्यायदेवता के आमच्याशी न्याय करते की तिसरी वेळी न्यायदेवतेने आमच्याशी न्याय केलेला आहे आजही आम्हाला आपल्या माय माध्यमातून माहिती मिळाली आनंदाची गोष्ट आहे मान्य न्यायालयाचं पहिल्यापासूनच आम्हाला अपेक्षा होती की शंभर टक्के न्याय मिळणार आहे बैठक होती सामाजिक कार्यक्रम करायचेच नाहीत मग करायचं काय म्हणजे न्याय मंदिर हे न्याय करणार हे आम्हाला अपेक्षा होती बैठका नाही घ्यायच्यात काय घ्यायची तुम्ही सभा घेता लाखोंच्या त्यावेळी चालतो आम्ही तर बैठका घेतोय न्याय मंदिर न्याय देणार होतं परंतु आता काय असतं द्वेष मराठ्यांविषयीचा द्वेष मान्य न्यायालय त्यांचा द्वेष कसा कपूल घे जनतेला न्यायच करणार द्वेष फक्त द्वेष

ते काही पण करते मग कायदा तर हे पण सांगतो हो भ्रष्टाचारांना रस्त्याला नाही फिरू द्यायचं त्याला मधी टाकायचं ते सुगंध अगरबत्ती असल्यासारखं त्यांच्या भोवती इंडदी आणि आम्ही गोरगरिबांचं काम करतो शेतकऱ्यांचे पोर रात्रंदिवस आम्ही रक्त चालतो कायद्याला धरून काम करतो कायद्याचे सगळे नियम पाळून आमरण उपोषण अंतरवाली सुरू आहे सरकार म्हणते ते उपटून फेकून द्या सरकार काही पण करत पण शेवटी कायदा आहे शेवटी घटना आहे आणि न्यायालय हे जनतेसाठी न्याय देतं आम्हाला तो न्याय मिळतो प्रत्येक वेळेस सरकार जे जे करल ते ते सरकारच्या अंगलोट येतं नाही राग नाही ज्याला घटनेनं ना कायद्यानं दिलेला दे अधिकार आहे नाही मग याचा अर्थ असा थोडा आहे की निवडणूक बी लढू नये निवडणूक होणार नाही याचा अर्थ निवडणूक लढवलाय असं होत नाही कायद्यानं घटनेनं ना अधिकार दिलाय जनता करते असं काय का फक्त पॅन्टेवाल्यानंच निवडणूक लढवायची पांढरे कपडे घालणारच त्याच्याकडे मागच्यांनी लढवायची नाही शेतकऱ्यांनी लढवायची नाही दिनदलितांनी लढवायची नाही गोरगरिबांनी बारा बलोचेदारांनी ओबीसीने लढवायचे असं थोडं आहे नाही ते कायद्याने खेळतात ना मग आम्ही कायद्याने जनता खेळती ना तो निर्णय तर माझा नाही तो समाजाचा तो निर्णय समाजाचा आहे पण कायद्यानेच खेळतात मग आपला जर एक सेपरेट उमेदवार दिला मराठा आरक्षणाचा तर ते संयुक्तिक राहणार नाही तो व्यवहारिक निर्णय होणार नाही एक स्वतंत्र पर्याय आपण पाहिजे समाजाचा सुद्धा म्हणणं बरोबर आहे परंतु राजकारण मार्ग माझा नाहीये मी चळवळीवर जास्त विश्वास ठेवतो आपल्या त्याला प्रयत्न को पाडायचे कारण ते आपल्याला काही कळत नाही त्यात खूप शक्य पण जास्त असं म्हणते मला माहित नाही गा ग्रामीण भागात म्हणलं जातं खूप खायला घाला लागतं लोकांना लय गाड्या भरून न्यावं लागतं त्यामुळे त्याला प्रयत्न को पाडायचं वाटतं आपलं आपलं जन आंदोलन आपल्याला भरोसा आहे आणि तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं साथीने ते शिशू सुद्धा झालेत शंभर टक्के आंदोलन या देशात कधीच यशस्वी झालेलं नाही हे पहिलं आंदोलन यशस्वी झालं थोडं राहिले एक दोन तीन टक्के राहिले फक्त अंमलबजावणी झाली ते शंभर टक्के झाली सगळ्या सोयीची अंमलबजावणी झाल्या तर नाही तरीही त्यांनी ते केलं नाही वेळेवर कोण आडवा पडला हे माहित नाही विचारलं तरी त्यांनी सांगितलं मग असे वेळ अन्याय होणार असला तर मग आता त्यांनी त्यांचा डाव साधला असं म्हणायचं या आचारसंहितेच्या काळात पण पुढं पुन्हा काटा आमच्या संघाची एक जण म्हणजे आंदोलन थांबत नाही थांबणार नाही कायद्याच्या नेमात आचारसंहितेचं सगळं पालन करून आमचंही सुरू राहणार शंभर टक्के लवकरच होणार लवकरच होणार आहे आमच्यावर डाव डाव टाकला आहे आम्हाला मराठ्यांना येणं एकत्र अपेक्षित आहे नऊशे एक करोड होणार दोन हजार एकर कमी पडली पार्किंगला ती मिळाली की सभा होणार आणि लय लवकर होणार आहे ती पण तेच आत्ताच नाही चोवीस तारखेला एका दिवशी डिक्लेअर होईल आंतरवालीला आपण बैठक बोलवली मराठा समाजाची त्या बैठकीत मराठा समाजाला आत्तापर्यंत काय मिळालं सरकारने मुद्दा म्हणून काय मिळू दिलं नाही पुढची मराठ्यांची भूमिका काय दिशा काय हे ठरवण्यासाठी ते बैठक आहे आणि नऊशे करोड कुठं घ्यायची हेही ठरवलं जाणारे अनेक बऱ्याचशा गोष्टीचा उरगाडा तिथं त्या चोवीस तारखेला करायचा आहे आम्हाला त्यामुळे पत्रकार बांधवांना आवाहन केलेलं आहे आणि मला आज एक विशेष एक आव्हान करायचं की काही पोरांना भरतीत त्या दहा टक्क्यामुळे खूप अडचणी यायला लागल्या तशा फोनं यायला लागले त्या दहा टक्क्याचा वापर करता येत नाही असं काही पोरांचं म्हणणं आहे आरक्षण सगळ्या सोयाऱ्यांचा मिळेपर्यंत जर मराठ्यांच्या पोरांना ते घ्यायचं असेल तर ती त्यांची इच्छा पण आम्ही ते स्वीकारलेलं नाही आम्ही सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी ओबी शाळा आरक्षणातून ठामो पण त्यांच्या भविष्यासाठी जर त्यांना अडचण येत असल्या त्यातून ते त्यांना कारण ईडब्ल्यू त्यांचं गेलेलं आहे आता घातलेलं आहे गेलेलं म्हणजे घातलेलं आहे सरकारनं जाणून बुजून आणि याचाही दहा टक्क्याचा वापर करता येत नाही असं पोरांचे फोन येते करता येत असले त्यांच्या भविष्यासाठी त्यांनी करावा तोच निर्णय त्यांचा आहे घ्यायचा की नाही परंतु त्यांच्या भविष्याच्या आड आम्ही येणार नाही पण आम्ही व विषयास ठामेच्या सभा नाहीच आहे ना आणि जातीवर घेतच नाहीत आम्ही जातीवर घेतच नाहीत संवाद बैठक आहे जातीवर घेतच नाहीत संवाद बैठका प्रत्येक जण येऊ शकतो गाव लेवलच्या आहेत शहरात असल्या तर शहर लेवलच्या आहेत एवढाच फरक आहे फक्त जातीवर आम्ही घेत नाहीत आणि घेणार पण नाहीत इथून पुढं आम्हाला दर्शन सोहळ्या घ्यावं लागते

शेवटी काही का होईनानिमित्तानं तो बाहेर पडला पडत नव्हता लोक माझा गोरगरीब सामान्य मराठा खूप बळा आहे चेहऱ्यावर जात होता चेहरा चांगला आहे पण काही का निमित्त उचला ना निमित्तानं त्यांच्या पोटातला द्वेष बाहेर आला आणि मराठा समाज जागा झाला हे आशे आहे संवाद बैठक समाजाची गाठी बेटी घेतोय आशीर्वाद घेतोय त्यांच्याशी संवाद साधतोय फक्त एवढाच उद्देश याच्या पलीकडे पलीकडं राजकीय उद्देश नाही राजकीय मेळावे घेत नाहीत

काय करतायत गृहमंत्री मला काहीच कळत नाही जाणून बुजून हे गृहमंत्री हे जाणून बुजून काय करतायत मला काहीच कळत नाही जो देशाचा चौथा आधारस्तंभ आहे जिथ न्यायच मिळत नाही ती हा स्तंभ आहे मीडियाचा हे न्याय देण्याचं काम करतो गोरीब गोरगरिबांना गृहमंत्री आता यांच्यावरच निर्बंध घालणार आहे का गृहमंत्र्यांनी एवढं तरी लक्षात घेतलं पाहिजे आता की मला गाडी देतात लोक मी याच्या पलीकडे सांगतो मला गाडी देतात म्हणजे आमच्या नंबर लागलेले तो आज घेऊन याची ते त्यालाच बोलून घेत तू गाडी कस का घेत गृहमंत्री साहेब हे चांगलं नाही गाडी कसा बोलू घेत त्याच्या दोन हजाराचे तिचे ऐकत नाही का डिझेल टाकायचे त्याच्याकडे शेत नाही का आमचे लोक कष्ट करतात व्याजानं पैसे काढतात पण समाजातील एकर मोठे होत म्हणून लढते तुम्ही गाड्यावाल्यां सुद्धा बोलून घेतलंय गृहमंत्री साहेब जरा चांगलं करता आलं तर बरं होईल नका लाट घेऊन नाराजीची मी आज या बीडच्या नगरीतून जाहीरपणानं मीडियाच्या बांधवातून गृहमंत्री साहेबांना सांगतो बघा काही बदल करता आला तर कारण ही लाट चांगली नाही आहे तुमच्यासाठी सुद्धा चांगलं नाही आहे कारण तुमचे बीडचे पोलीस सुद्धा तिकडं बीड जालना जिल्ह्यातल्या लोकांना त्रास द्यायला लागलेत बघा सांगता आलं तर चांगलं होईल नसता मराठा समज तर आता मला पुन्हा आगा करावा लागेल गृहमंत्री साहेब

आम्हाला जो त्रास झाला तो तुम्हाला होणार आहे थोडं सावध जर आपण सगळ्यांनी झालं तर बरं होईल मुख्यमंत्र्यांनी घोषणा करायची गुन्हे मागं घेतोय गृहमंत्र्यांनी सांगायचं गुन्हे दाखल करा मला चार पाच दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तर सगळं स्टॉप होईल पुन्हा सुरू आहे लोकांच्या घराला नोटिसा चिटकीनं आमच्या पोरांना गेवरायचे असो अयिकाडच्या पोरांना नोटिसा देणं बीडच्या पोलिसांनी जालन्याच्या पोरांना त्रास देणं काय संबंध जालन्याच्या पोराचा बीडशी मग का वाटतं गृहमंत्री साहेब तुम्ही मला चार पाच दिवशी बोलला होता चार पाच दिवसापूर्वी माझी इच्छा नसता नाही तुम्ही बोलला होता तुम्ही सांगितलं होतं मला वाटतं हा डावा असावा तुमचा असं मला वाटतं गोड बोलून तुमचा काहीतरी आम्हाला गुंतवण्याचा प्रयत्न दिसतोय कारण तुम्ही सांगितलं होतं आता हे काय होत नाही राज्यभरात ते डबल डबल आज लेक जर हो। आज गुन्हे दाखल व्हायला गेले जे सीबीवर मागच्या तेवीस डिसेंबरची मागच्या तेवीस डिसेंबरची तर गृहमंत्री साहेब मला वाटतं जर हे आज उद्या बंद झालं तर बरं राहील शक्यतो आजच जर तुम्ही आपण प्रेस बघत असलात तर तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे जर हे राज्यातलं बंद झालं तर चांगलं राहील गुन्हे जर मागं घेतले तर आणखीन चांगलं राहील नसता मला परवापासून पुन्हा राज्यभर बाहेर पडावं लागेल याला जबाबदार गरमतेसाठी तुम्ही असणार आहेत मराठा आरक्षणासाठी बऱ्याच आमदारांनी राजीनामे देखील दिले होते त्याच्यामध्ये पवारांचं नाव होतं गेवराज पवार मात्र ज्यावेळेस तुम्ही फडणवीसांवरती बोलायला लागले त्यावेळेस तेच पवार असतील किंवा इतर राजकीय नेते असतील ते तुमच्यावरती बोलशून घ्यायला लागले नेमकं त्यांची त्यावेळेसची भूमिका मराठा आरक्षणाची वेगळी होती ना त्याची काय राजकीय केलं जाते चेहरा वेगळा आहे शेवटी काय जे ते वीस पंचवीस आमदार आणि मंत्री आहेत शेवटी बाप्पच जातीलाच मानलं पाहिजे जा, समाजालाच मानलं पाहिजे पण ज्याचा त्याच्या संस्काराचे भाग येते कोणाला मानायचं यांचं एकदा खाऊन हात पुसले यांनी हे यांचा विषय सांगतो ज्या जनतेने मोठं केलं यांना कसं मारायचं हे त्यांनी वेळा उचलल्याला पण त्यांना हे माहीत नाही एकदा जनतेने जर हात उचललं काहीच राहणार काहीच नाही राहणार कधी गुलाल लागणार नाही उधळणार नाही काय नाही काय नाही शेवटी जनता सांभाळायला पाहिजे हे जनता नाही सांभाळत यांची सगळ्यांची एकच भूमिका आहे मराठ्यांचे गोरगरिबांचे पोरं मोठे झाले नाही पाहिजे आणि आपण ठासून ठरलेलं आहे यांनाच मोठं करायचं आता गोरगरिबांच्या पोराला आणि ते कसं मिळत नाही हेही बघायचं म्हणून तर समाज पहिल्यांदा ऐंशी वर्षाची एका बाजूला गेला पहिल्यांदी आणि याचे परिणाम याला थोड्याच दिवसात दिसणार आहेत म्हणून पुन्हा एकदा सांगतो गृहमंत्र्यांनी शानपणाची भूमिका आणखीन जरी घेतली तर चांगलं होईल आणखीन तरी तुम्ही हे गुन्हे पिण्याचे खोटे दाखल करायला सुरुवात केली पुन्हा एकदा थांबवायचं आम्हाला सांगायचं तिकडून मुख्यमंत्र्यांनी थांबले म्हणून सांगायचं तिकडून एस पींना काय सांगायचं एखाद्या पीआयनी काय म्हणलं तर मला फोन करून सांगा म्हणजे हे एकाने हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने ते काय पाठ सोळल्यासारखं करायचं हे प्रकार थांबले तर बरं होईल नसता मला राज्यभर बाहेर पडावं लागेल गृहमंत्री साहेब लक्षात असू द्या नाही ते कुंकडचे कुंकडं नाही जोडता ते मला दादा इतक्या नऊ केस आल्यात आता माया भितडाला चिटकाय चालू केला गृहमंत्र्यांनी माझ्या घराला चिट का केल्यात घराल के काय काय केलं मग दुपारा बोललो मी संवाद बैठकीत म्हणजे दुपार घ्यायची नाही मी संध्याकाळी घ्यायची नाही मग आता का पाठ घेऊ माझ्या दादा घरालाच केल्यात गृहमंत्र्यांनी खूप मोठा प्रताप केला आता त्याच्या घराला नेऊन का नादेडच्या स्पी सांगितली ना देडून तो आल्या चिठ्ठ्या धमा आहे तिथं घराला मग घर एक दिवस नुसतं त्या चिठ्ठ्यानेच रंगी दिसणारे एवढं गृहमंत्र्यांचा नोटिसांचा आदेश मी हटत नाही मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही जेलमध्ये सडायला तयार आहे पण हटत नाही म्हणजे नाही त्यांचं म्हणणं होतं काय केलं पाहिजे मला आता काय होणार आहे आचारसंहिता लागली आता काय होणार आहे पण त्यांनी एक गोष्ट सांगितली म्हणून चर्चा केली कारण मी खरं बोलतो कधी पण त्यावेळेसही त्यांना बोललेलो आहे मी तुम्हाला सगळं आठवत सांगित पळगावच्या टायमाला साष्ट पिंपळ आपण सोडत नाहीत कुणालाच पण ते म्हणले मी समाज म्हणून आलो मी सरकार म्हणून आलो नाही आपण याच्यात काय केलं पाहिजे मला काहीच होत नाही आता आचारसंहिता झालं मला आता काय होणार आहे सगळे सोरेस देता का आता आता ते आचारसंहिताच होत नाही आणि मग येऊन तरी काय उपयोग आहे तरी म्हणले सांगतो मी काय गुन्हे हैदराबादचं गॅजेट घेता येतंय का असं तसं बरेचसे त्याच्यावर चर्चा झाली घंटाभर चर्चा झाली पण याचीच होती सटाक्या नुसत्या मग आता राजकारण माझा मार्ग नाही परंतु शेवटी समाज समाजाला एकत्र दादा राजकारण खरंच सांगतो पुन्हा एकदा माझा मार्ग नाही पण पण चोवीसला बैठक आम्ही बोलू पण आम्ही चोवीसला बैठक बोलवली काय आता समाज आम्हाला एकदा चर्चा करू पण मी बिले नमुना आहे ये दोन ये भी दोन आपले बी सांगत मग अशांचे सांगत आहेत मग गाडीत बसत मग सांगते हळूहळू पण काय असतं आपण एवढं मोठं काम करताना जबाबदारी पार पाडली पाहिजे मुलगा म्हणून जरी समाजाचं करत असलो तरी खूप मोठी जबाबदारी पेलायची त्यामुळं चोवीसला बोलवलंय समाजाला बघूया आता समाजाचं ना आपलं काय डिसिजन होत आहे काही होऊ शकतं ला त्याचं आज काय सांगतायत मी नाही पण काही होऊ शकत चलो धन्यवाद दादा आपल्या लोकांचे सगळे मोबाईल झाले करा प्लीज आवाज रे आवाज करू नका कुणी सुरू झाल्यावर कुणी आवाज करू नका विनंती आहे सगळ्यात आवाज